एखादा भाऊ रस्त्याची जमीन न काढता डायरेक्ट ज्याचा गरीब भाऊ असतो त्याच्या शेतातून ट्रॅक्टर वगैरे टाकून त्याचं नुकसान होतं. मग त्या अगोदरच सरकार असं निर्णय घ्यायला पाहिजे, रस्त्याची जमीन काढूनच वाटणी करायला डायरेक्ट तलाट्यालाच आदेश दिले पाहिजे. असं त्यामुळे असं न होत असल्यामुळे बऱ्याच केसेस, बरेच गैरप्रकार होत चालले आहे. मारामाऱ्या, तोडातोड्या, असे रस्त्यात जमीन जात नसल्यामुळे, एखाद्या भावाचं नुकसान होत असल्यामुळे अनेक प्रकार केसेस चालतात आणि शेतकऱ्यांना त्रास होत असतो. त्याच्यावर काहीतरी सरकारी सोल्युशन कायदा बनवायला पाहिजे. डायरेक्ट वाटण्याच्या वेळेसच रस्त्याची
काकांच्या म्हणण्यानुसार ना,
थोडक्यात ज्यावेळेस वाटणी होते ना, त्या वाटणीच्या वेळेस स्पष्टता असावी आणि चतुःसीमा त्याच वेळेस आखून दिल्या पाहिजे तलाट्यांनी वगैरे सगळ्यांनीच, म्हणजे पुढे चालून तो त्रास होत नाही.
आणि रस्त्याची जमीन होणार.
काकांच्या म्हणण्यानुसार ना अशा बऱ्याचशा केसेस पोलीस स्टेशनला रोजच्या भानगडी येतात या आणि भावाभावांमध्ये वाद होतात, भावाभावांमध्ये भानगडी होतात, तलवार काट्या निघतात आणि पूर्ण आयुष्य त्यांचं कोर्टात बर्बाद होतं.
रस्त्याचे हां बरबाद होतो.
तर शासनाने या गोष्टीकडे लक्ष घालायला पाहिजे आणि खरंच चांगला विषय आहे. बरोबर सर?
येस.